नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आम्ही दिघी भागामध्ये आलो. दिघी भागामध्ये आपण सध्या पाहतोय शिवसेनेचं देखील चांगल्या प्रकारे कामकाज सुरू. खरं तर पाहायला गेलं तर ताई आहेत माझ्यासोबत. ताई नमस्कार, तुमचं नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम स्वागत.
नमस्कार. माझं नाव सर्वप्रथम निला राजगुरू. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेने गटामध्ये काम करते. शिवसैनिकांचं अत्यंत चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडी सरकारला आता सध्या पाठिंबा आहे, खंबीर पाठिंबा आहे. चांगलं नेतृत्व या भोसरी विधानसभेला मिळालेलं आहे. त्यामुळे दादा अजित भाऊ हे नक्की निवडून येतील हा सगळ्या शिवसैनिकांचा मानस आहे आणि सगळेजण खंबीरपणे त्यांना साथ देत आहेत.
खरं तर पाहायला गेलं तर आपण पाहतो की या ठिकाणी म्हणजे आत्ता जी लाडकी बहीण योजना आली, ती लाडकी बहीण योजना देखील तुम्ही घेतला का लाभ त्याचा?
नाही, अजिबात नाही. आम्ही लाभ अजिबात घेतलेला नाही आहे. आम्हाला 1,500 घेऊन टँकरसाठी पैसे द्यायचे नाहीत. पाणी प्रश्न हा अत्यंत गंभीर प्रश्न या दिघी परिसरामध्ये चालू आहे. एवढे कंस्ट्रक्शनचे कामं या ठिकाणी झालेत, मग त्यांना पाणी कुठून गेलं? त्या ठिकाणी पाणी तुम्ही 7-7 मजली बिल्डिंग या ठिकाणी उभी केली आहे. 7 कोटी 8 कोटी इथून हे महापालिकेमध्ये पैसे गेलेले आहेत टॅक्सच्या स्वरूपामध्ये. मग एवढा मोठा टॅक्स हा नगरपालिकेला जात असताना तुम्ही पाणी प्रश्न का सोडवत नाहीयेत? पवना धरण 100% भरलेलं असून देखील दररोज तर सोडाच, पण एक तुम्ही 2 तास पाणी देताय, ते 2 तास पाणी देखील तुम्ही मुबलक प्रमाणामध्ये देत नाहीत. ही मी एक महिला समजू शकते की पाणी सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत पाणी हा अत्यंत महिलांच्या बाबतीमध्ये खूप जवळचा संबंध आहे. मग ते पाणीच तुम्ही देत नाहीये. पाण्यासाठी तरसावं लागतंय, टँकरला पैसे मोजावे लागतात, पण टँकरही वेळेत कधी कधी पोहोचत नाही. तसंच महिलांना बसावं लागतं पाण्यासाठी तरसत. हा प्रश्न खूप गंभीर आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी अजित भाऊ गव्हाणे हे एकदम उत्तम नेतृत्व आम्हाला या ठिकाणी लाभणार आहे या विधानसभेमध्ये. त्यामुळे 24 तास त्यांनी मानस केलेला आहे, 24 तास पाणी आम्हाला ते देणार आहेत.
खरं तर पाहायला गेलं तर सत्ताधारी म्हणतायत की आंध्रा भामा आसखेडचं पाणी आलं, तुम्ही म्हणताय पाणी पोहोचत नाही, मग आंध्रा भामा आसखेडचं पाणी गेलं कुठं?
अजिबात नाही. गेलं कुठे? बिल्डरच्या घशामध्ये गेलेलं. इथं कंस्ट्रक्शन झालेलं पहा ना तुम्ही किती. आज दिघीमध्ये परिसरामध्ये आलात तर उंच उंच इमारती तुम्हाला डोंगराच्या त्या परिसरामध्ये पाहायला मिळतील. टाकी बसवलेली तुम्हाला पाहायला मिळेल. मग ती टाकी फक्त शोसाठी आहे का? मग ती पाणी का येत नाहीये? दिघीच्या ह्या रोडच्या पलीकडे तुम्ही पाणी देताय, मग हा परिसर आहे ना पूर्वीपासून, या ठिकाणी तुम्ही करा ना सोय, सुख सुविधा करा. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक आलेला आहे, बाहेर वेगवेगळ्या गावातून या ठिकाणी वसलेला आहे. मग तुम्ही त्या लोकांना त्रास का देतात? तुम्ही ते जरी भाडेकरू असले तरी पण त्यांच्या स्वरूपातून तुम्हाला टॅक्स पोहोचतोच आहे ना.
मग तो टॅक्सचा पैसा तुम्ही द्या ना पाण्याच्या स्वरूपामध्ये. त्यांचा विकास हा फक्त गुन्हेगारी वाढवण्यासाठी गेलेला आहे. त्यांच्या पाठीमागं असलेले गावगुंड त्यांना मोठं करण्यासाठी हा पैसा त्यांनी वापरलेला आहे, त्यांच्याच पाठीमागे गेलेला आहे,
त्यांच्याच पाठीमागे गेला, म्हणजे विकास हा झालाच नाही.
झालाच नाहीये. विकास कुठेही दिसत नाही. अक्षरशः तुम्ही पावसाळीमध्ये पाहिला असेल, खड्डे, पाणी साचतंय सगळ्या ठिकाणी, चेंबर ब्लॉकेज आहेत, ते देखील त्यांनी गेलेलं दुरुस्त नाहीये अजून.
तुमच्या भागातील देखील आम्ही तुमच्या भागात येऊन काही अशा प्रतिक्रिया घेतल्या आहेत, त्यांनी देखील ट्रॅफिकची देखील खूप मोठी अशी समस्या त्यांनी सांगितली गेली होती.
खूप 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 मोठी ट्रॅफिकची समस्या आहे. जे रस्त्याचं रुंदीकरण व्हायला पाहिजे होतं ते देखील झालेलं नाहीये. म्हणजे आज रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न आहे, रस्ता डांबरीकरण एकदम चांगले उत्तम पद्धतीने व्हायला पाहिजे होतं ते देखील झालेलं नाहीये. आम्ही स्वतः डांबर टाकताना, रस्ते बनवत असताना आम्ही उभे राहिलेलो आहोत, ते काम आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. आता तुम्हाला मी सगळ्यात म्हणजे सांगायचं माझा प्रश्न असा आहे, जरी विधानसभेचा आमदार असला तरी त्यांच्या अंडरमध्ये जे लोक काम करतात त्यांनी गद्दारी केलेली आहे, ते गद्दार लोक आहेत. मग तुम्ही तुमचा एखादा व्यक्ती का त्यांच्यासोबत पाठवत नाही पालिकेचा, की तुम्ही व्यवस्थित काम का करून त्यांच्याकडून घेत नाहीयेत? तुम्ही आज रस्ता व्यवस्थित केला तर दुसऱ्या पाऊस एक पाऊस पडला की तो रस्ता उद्ध्वस्त होतो. मग ही दशा का आहे? तिथं डांबर जास्त पाहिजे ना त्या ठिकाणी, तर तो रस्ता मजबूत होणार आहे. म्हणजे जी काही कामं केलेली आहेत ती सगळं भ्रष्टाचार पद्धतीने झालेली आहेत. जी प्रॉपर व्हायला पाहिजे होती ती अतिशय म्हणजे भ्रष्टाचार जिथं नाही त्या ठिकाणी त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे.
मग आता आमदार कसा हवा तुम्हाला?
आम्हाला आमदार हा एकदम उत्तम, सुशिक्षित, चांगलं नेतृत्व, चांगलं चारित्र्यवान, आमच्या सर्वसामान्यांच्या गरजा तो व्यवस्थित समजून घेणारा असावा, आम्हाला चांगलं मार्गदर्शन करणारा असावा, शैक्षणिक गोष्टी आमच्या मुलाबाळांना व्यवस्थित त्यांनी दिल्या पाहिजेत. खेळाचे प्रश्न आहेत, वृद्धांसाठी व्यायामाचं हे आहे, ट्रॅकिंग हे पाहिजे व्यवस्थित, पाणी स्वच्छ पाहिजे, व्यवस्थित पाणी पुरवठा या ठिकाणी, लाईट सतत जातात त्या लाईट गेले नाही पाहिजेत, रस्ता रुंदीकरण पाहिजे, या ठिकाणी भाजी मंडई झाली पाहिजे, या ठिकाणी महिलांना प्रसूतीगृह म्हणजे नगरपालिकेचा दवाखाना झाला पाहिजे.
आता आमदार, आता हे सगळे सत्ताधाऱ्यांनी हे कुठली कामच केली नाही ती.
अजिबात केलेली नाहीयेत.
मग आता हे महाविकास आघाडीचे जे आमदार आहेत आता सध्या, आत्ता म्हणजे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते सध्या आता यांच्याकडून अपेक्षा आहे ते सगळे काम करतील. मग आता अशा प्रकारे तुम्हाला ते महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत अजित भाऊ गव्हाणे, मग त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्हाला अपेक्षा ह्याच आहेत, त्यांनी चांगलं काम करावं, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत, पाणी प्रश्न सुटला पाहिजे, या ठिकाणी जे काही वाहतूक आहे, दळणवळणाचे जे काही साधनं आहेत ती व्यवस्थित सुरळीत झाली पाहिजेत.
नक्कीच.
तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे, वृद्धांसाठी व दवाखान्याची सोयीसुविधा या ठिकाणी दिघी परिसरात झाल्या पाहिजेत. पालिकेच्या माध्यमातून पालिकेचा एक हॉस्पिटलचा दवाखाना या ठिकाणी सुसज्ज असावा.
नक्कीच हे करतील ते.
येस, नक्कीच आमची अपेक्षा आहे. नक्कीच निवडणूक जिंकल्यानंतर भाऊ हे सर्व गोष्टी या सर्वसामान्य नागरिकांसाठी उपलब्ध करून देतील असा आमचा शिवसेनेच्या माध्यमातून मानस आहे. महाविकास आघाडी सरकार हे निवडून येणार, 100% निवडून येणार.